शुभविवाह ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की भूमी आणि आकाश एकमेकांच्या जवळ येत आहे आणि या मालिकेचा पुढील आठवडा तर एकदम भारी असणार आहे. महाजनांच्या घरी हनुमान जयंती साजरी केली जाईल. या दिवशी भूमीचे बाबा महाजनांच्या घरी येतील आणि ते चक्क स्वतःच्या पायांवर उभं राहतील. त्यांना असं पाहून भूमीला आश्चर्याचा धक्काच बसेल. तिला अत्यानंद होईल. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागतील. ती बाबांना विचारेल, बाबा हे कसं शक्य झालं? तुम्ही स्वतःच्या पायावर कसे उभे राहिलात? तेव्हा बाबा सांगतील, ही हनुमंतरायाची आणि आपल्या आकाशरावांची कृपा आहे. त्यांनी प्रयत्न केले, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलंय, म्हणूनच आज मी स्वतःच्या पायावर उभं राहू शकलो. हे ऐकून भूमीला खूप आनंद होईल आणि तिच्या मनात आजपर्यंत आकाशबद्दल जे काही गैरसमज होते, आकाशवर ती चिडलेली होती. आकाश वाईट मुलगा आहे, त्याला पैशांचा माज आहे, तो बिघडलेला आहे, या सगळ्या गैरसमजाला आता एक उत्तर मिळालंय आणि भूमीच्या मनातून हे सगळे गैरसमज दूर होतील आणि आकाश तिच्यासाठी देवाच्या जागी असेल. कारण भूमीचं तिच्या बाबांवर खूप प्रेम आहे आणि कुठेतरी आकाशमुळेच, आकाशच्या गाडीबरोबर ॲक्सिडेंट झाल्यामुळेच भूमीच्या बाबांचे पाय हे निकामी झाले होते, ते व्हीलचेअरला खिळले होते. परंतु आता ते स्वतःच्या पायांवर उभे राहिले आहेत ते फक्त आकाशच्या प्रयत्नांमुळे. त्याने डॉक्टर शोधले, त्यांना हवे तेवढे पैसे दिले आणि भूमीच्या बाबांचे पाय बरे केले आणि आता भूमीसाठी आकाश तिच्या जवळचा झाला आहे. आधीच भूमी आणि आकाश या दोघांची मैत्री झाली होती. दोघे एकमेकांच्या जवळ येत होते. दोघांच्या मनात एकमेकांबद्दल भावना तयार होत होत्या आणि आता आकाशने बाबांना बरं केलंय, त्यांना स्वतःच्या पायांवर उभं केलंय, त्यामुळे भूमी ही आकाशच्या प्रेमात पडणार एवढं मात्र नक्की. आणि येणाऱ्या काही दिवसात आपण पाहू की भूमी ही आकाशच्या प्रेमात पडलेली असेल. या दोघांचा रोमांससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आणि त्यानंतर भूमी ही स्वतः आकाशला प्रपोज करणार आणि लवकरच या दोघांचं लग्नसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच भूमीची स्मरणशक्ती परत कधी येईल याबद्दल तर काही सांगता येत नाही, परंतु आकाश आणि भूमी या दोघांचं लग्न मात्र परत होणार आहे. या दोघांचा लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळेल. याआधी आपण या दोघांचं लग्न पाहिलं होतं, परंतु तेव्हा आकाशची मानसिक अवस्था चांगली नव्हती. परंतु आता आकाशही बरा झालाय आणि भूमीसुद्धा बरी असल्यामुळे या दोघांचा रोमांस आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोघे खूपच आनंदात असतील हे आपल्याला पाहायला मिळेल आणि रागिणी अभिजितची थासतील एवढं मात्र नक्की. तर तुम्हीसुद्धा एक्सायटेड आहात ना हे सगळं पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. शुभविवाह.